पुस्तकार्थ. ना पुस्तक परिचय ना पुस्तक परीक्षण असं सूत्र धरत पुस्तकाविषयी, पुस्तकाच्या विषयाविषयी, पुस्तकाच्या लेखकाविषयी बोलत जाणारा एक अनौपचारिक असा भाग किंवा त्या भागांची मालिका म्हणजे पुस्तकार्थ. आजच्या पुस्तकार्थाचं आपलं पुस्तक आहे समर्थांची लेक. समर्थांची लेक, लेखिका सारिका कंदळगावकर, प्रकाशक संवेदना प्रकाशन, पानं दोनशे, किंमत तीनशे रुपये, प्रथम आवृत्ती गुढीपाडवा म्हणजेच नऊ एप्रिल दोन हजार चोवीस. पुस्तकाचं शीर्षक समर्थांची लेक, लेखिका सारिका कंदलगावकर, प्रकाशक संवेदना प्रकाशन, पानं दोनशे, किंमत तीनशे रुपये, प्रथम आवृत्ती नऊ एप्रिल दोन हजार चोवीस, गुढीपाडवा. गूढकथा, भयकथा, रहस्यकथा हे सूत्र ठेवून काही उपक्रम निरनिराळ्या ठिकाणी सुरू असतात. एकंदरीत त्याचीही चलती असते, कारण आयुष्याच्या या ना त्या टप्प्यावरती आपण सगळ्यांनीच भयकथाचं विस्तारित रूप अशा छोटेखानी कादंबऱ्या वाचलेल्या असतात. माझ्या पिढीमध्ये गुरुनाथ नाईक, बाबुराव अर्नाळकर, काशीकर ही मंडळी शालेय जीवनाचे अविभाज्य भाग असायचे. निदान मी तरी अशा पिढीचा प्रतिनिधी आहे. ही पुस्तकं त्या काळात वाचलीही रहस्यमय पद्धतीने जायची. वर्गात तास सुरू असताना किंवा घरी अभ्यासाचं नाटक सुरू असताना शिक्षकांची, आईची नजर चुकवून अभ्यासाच्या पुस्तकात ही छोटेखानी पुस्तकं लपवून वाचण्याची मजा आणि थ्रिल काही औरच होतं. नंतर जरा शिंग फुटल्यानंतर पेरी मॅसन, आगाथा ख्रिस्तीही आपण वाचले, पण ते जरा बरेचसे उघडपणाने वाचले. या सगळ्या पुस्तकाच्या पानांचा आकार एकसाची असायचा, पानांची संख्या कमी जास्त व्हायची. या पुस्तकांच्या सराईत वाचकाला पहिल्या काही पानातच कथानकाचा नेमका अंदाज यायचा, पण तरीही या ही पुस्तकं पूर्ण वाचण्याचा मोह काही सुटायचा नाही. यातल्या सगळ्या बहुतेक निकषांवर उतरणारी गूढ कादंबरी म्हणजे सारिका कांदलगावकर यांची समर्थांची लेक हे पुस्तक किंवा कादंबरी. या कादंबरीबाबत गूढ माझ्यासाठी पुस्तक वाचण्याआधीच सुरू झालं. हवं तर त्याला माझा मूर्खपणा म्हणा. या पुस्तकांचं शीर्षक आहे समर्थाची लेक. या पुस्तकाचं शीर्षक आहे समर्थांची लेक. या पुस्तकाच्या मुखपृष्ठाचा रंग आहे लालसर, त्याचं शब्दांकन आहे पिवळ्या रंगात. मुखपृष्ठावर असणारी चित्र आहेत संदिग्ध. मुखपुस्तक पुस्तकाचं शीर्षक आहे समर्थांची लेक. पुस्तकाच्या मुखपृष्ठाचा लंगा रंग आहे लालसर, त्याचं शब्दांकन आहे, त्यावरचं शब्दांकन आहे पिवळ्या रंगात आणि मुखपृष्ठावर असणारी चित्र आहेत संदिग्ध. या सगळ्यामुळे असेल कदाचित, पण माझा समज असा झाला की हे पुस्तक संत समर्थ रामदास यांच्या एखाद्या शिष्यबाबत किंवा सांप्रदायिक भक्ताबाबत असावं. पण हे पुस्तक प्रत्यक्षात आहे काल्पनिक आणि तीही गूढ कादंबरी.
या पुस्तकाच्या मनोगतात लेखिका स्पष्ट करतात की लहानपणापासून त्या नारायण धारप यांच्या लेखनाच्या चाहत्या आहेत. नारायण धारप यांचा प्रसिद्ध नायक समर्थ याच्या त्या प्रचंड फॅन आहेत. त्याला साजेसं यश मिळवणारी या पुस्तकाची नायिका आहे आणि म्हणून या गूढरम्य कादंबरीचं नाव आहे समर्थांची लेक. एकदा हा उजेड डोक्यात पडला आणि एक वाचक म्हणून जाणवायला लागलं की गूढरम्यतेच्या निकषावर पुस्तकाचं शीर्षक आणि या पुस्तकाचं मुखपृष्ठ चपखलपणानं उतरतं. या पुस्तकाचं मुखपृष्ठ विजयराज बोधनकर यांनी तयार केलंय. आणि तसंही या पुस्तकातली समर्थांच्या लेकीला कामगिरीत मिळणाऱ्या यशाचं श्रेय तिच्या बुद्धिमत्ते इतकंच, तिच्या कौशल्या इतकंच दैवी कृपेलाही या पुस्तकात वारंवार दिलं गेलंय. या अर्थानंही शीर्षक आणि मुखपृष्ठाची सजावट हे समर्पक आहे. दैवी कृपेचा हा धागा कादंबरीभर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या चांगलाच गुंफला गेलाय. हे पुस्तक ही गूढरम्य कादंबरी असल्यानं त्याचं कथानक इथं सांगणं हे वाचकाचा रसभंग करणारं ठरेल आणि लेखिका आणि प्रकाशक यांच्यावर अन्याय करणारं ठरेल. त्यामुळे हा मोह कटाक्षाने टाळतो. एक मात्र नक्की की अशी गूढरम्य कादंबरी, तीही या गूढ कादंबऱ्यांच्या पानांच्या आकारासारखी नव्हे तर आपल्या नेहमीच्या नॉर्मल पानांच्या आणि तीही तब्बल दोनशे पानांच्या आकाराची असणं हे आगळं वेगळं समीकरण आहे. पण हे समीकरण समर्पकपणानं मांडण्यात ही लेखिका पूर्णपणानं यशस्वी झाली आहे. या पुस्तकाचं कथानक पक्क गणिती आहे आणि या पुस्तकाच्या लेखिका पेशानं गणिताच्या पदव्युत्तर शिक्षिका असल्यामुळं, म्हणजे मुळातलं शिक्षण यांचं स्वतःचंही गणितातली पदव्युत्तर शिक्षण अशी आहे आणि मुळात त्यांचं पेशाही गणिताचे शिक्षण देणं हा आहे. त्यामुळे हे पुस्तकही एकदम गणिती आहे. एखादी एक्सेल शीट मांडल्यासारखं ते गणित येतं. पण तरी सुद्धा या पुस्तकातलं गढतेचं गणित कुठनं येतं हे कळलं तरीही गूढता अशी येईल हे गूढ मात्र हे पुस्तकभर कायम राहतं. हे या पुस्तकाचं खरं सांगायचं म्हणजे वैशिष्ट्य आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की आता खरं सांगायचं म्हणजे कधीतरी आपणही पुन्हा एकदा नव्यानं गूढ कादंबऱ्यांकडे वळतोय की, कारण स्वप्नरंजन, मनोरंजन, निखळरंजन याच्या पलीकडे जाणार पण फार डोक्याला ताप न देणार असं वाचनाचा कल आहे. मग वाचकांची ही वाढती मागणी अशी पुस्तकं पुरी करतात का अशी चांगली पुस्तकं येतात म्हणून वाचकांची मागणी वाढती असते? हे गूढ तुम्हाला पाडणारं किंवा कोडं तुम्हाला पाडणारं असं पुस्तक म्हणजे सारिका कंदलगावकर यांचं समर्थांची लेक. पुस्तकाचं शीर्षक समर्थांची लेक, लेखिका सारिका कंदलगावकर, प्रकाशन संवेदना प्रकाशन. पुस्तकार्थ मनपूर्वक धन्यवाद.